पुण्याच्या ऐतिहासिक विसर्जन गणपती विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. मानाचा तिसरा गणपती गुरुची तालीम अर्थात पुण्याचा राजा हा गजरी चौक पार करून आता अलका चौक अर्थात टिळक चौकाकडे मार्गस्थ होतोय. मंडळाचे काही पदाधिकारी आहेत. यंदाचा उत्सव कसा झाला, बाप्पाकडे काय मागितलं?
यंदाचा उत्सव अतिशय सुंदर आहे. देखावा सुद्धा इतका सुंदर झाला होता की त्याला इतकी गर्दी होती. आणि तुम्ही आता मिरवणुकीत बघत असाल की एवढी तरुणाई इथं लोटलेली आहे. तुम्ही नाथ ब्रह्म पथक बघत असाल, त्याच्या पुढे शिखंडी पथक बघत असाल. तर आम्ही एक प्रयत्न केलाय की समाजात आपल्याला तृतीय पंथांचं सुद्धा आम्ही यावर्षी पथक आणलंय. त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. जर इतर लोकांसुद्धा त्यांना सुद्धा या मिरवणुकीत सामील होता आलं पाहिजे म्हणून त्यावर्षी यावर्षी त्यांचं ढोल ताशाचं पथक सुद्धा बसवण्यात आलेलं आहे.
खर तर पुण्याचा राजा जे गणपती बाप्पा आहेत ते मूषकावरती विराजमान आहेत, ती एक मूर्तीची ओळख आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गुलाल उधळायचा तो तालीमवाल्यांनी यंदा किती किलो गुलाल उधळलाय?
गुलालाची गंमत अशी आहे की इतर लोक जाताना जर गुलाल लागला तर म्हणतात माझ्या अंगावर उडू नको, इतर लोक म्हणतात माझ्या अंगावरती गुलाल उडव. हे गुरुजी तालमीचं वैशिष्ट्य आहे. आणि बाप्पा एकदा विराजमान झाले की गुलाल नाही उडवला तर ती मिरवणूक कसली?
हे गुरुजी तालमीचं वैशिष्ट्य आजही तुम्ही टिकवून ठेवलंय.
100%. आणि त्या गुलालाची क्वालिटी एवढी चांगली आहे की त्यांनी आजपर्यंत एवढ्या तरुणाईला कुठेही काही त्रास झालेला नाही. एकदा धुतला की तो गुलाल निघून जातो. आतापर्यंत फक्त 10 पोती उधळले, अजून 10 पोती पुढच्या करता ठेवून दिले.
जवळपास 20 पोती गुलाल उधळून पुण्याच्या राजाच्या मिरवणुकीची सांगता ही आता अलका चौकाच्या पुढे गेल्यानंतर होणार आहे. कॅमेरामॅन ऋषी सह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.